नमस्कार मित्रांनो, राज्य सरकारच्या निर्णयानुसार राज्यातील नागरिकांना रेशनचे धान्य वाटप सुरू आहे. हे रेशन जून, जुलै, ऑगस्ट या 3 महिन्याचे एकाच वेळी म्हणजे जून महिन्याच्या 30 तारखेपर्यंत वाटप केले जाणार आहे. 30 तारखेच्या नंतर पुन्हा जुलै आणि ऑगस्ट महिन्यात राशन मिळणार नसल्याने रेशनच्या दुकानात 3 महिन्याचे राशन घेण्यासाठी किंवा ते घेऊन जाण्यासाठी गर्दी होताना दिसत आहे. जर तुम्ही अजूनही तुमचे राशन घेऊन गेला नसाल तर आजच हे राशन घेऊन या, कारण आता काहीच दिवस वाटप होणार आहे. पावसाळा आता सुरू झाला आहे. अशात पूर किंवा महापूर येतो. अशा परिस्थितीत शासनाला राशन वाहतूक करणे अवघड होते आणि ते नागरिकांना वेळेत मिळत नाही. त्यामुळे राज्य शासनाने 3 महिन्याचे एकदाच राशन वाटप करण्याचा निर्णय घेतलेला आहे. याबाबतचा आपण आपल्या चॅनलवर या अगोदरच व्हिडिओ केला होता. रेशन दुकानदारांना या तिन्ही महिन्याचे धान्याची उचल करण्यासाठी 31 मे ही तारीख दिली होती. त्यानुसार सर्व रेशन दुकानदारांनी माल उचलला आहे. त्याचे वाटप ही 1 जून पासूनच चालू आहे. नागरिक हा माल घेऊन जात आहेत, पण जे नागरिक हा माल घेऊन जाणार नाहीत त्यांना 1 जुलैच्या तारखेपासून पुन्हा 2 महिने राशन मिळणार नाही. त्यामुळे आजच तुमच्या हक्काचे राशन घेऊन या. पावसाळ्यात पूर परिस्थितीमुळे आणि पावसामुळे शासकीय गोडाऊनमध्ये माल ठेवायची अडचण येते आणि त्याची वाहतूक करतानाही पावसामुळे अडचण येते. शिवाय वाहतूक करताना बराच माल हा भिजून खराब होतो. तसेच बऱ्याच गोडाऊनमध्ये शेतकऱ्यांकडून हमी भावात घेतलेला सोयाबीन, हरभरा इत्यादी माल ठेवलेला आहे. त्यामुळे साठवणुकीची अडचण निर्माण होऊ नये आणि तो माल नागरिकाच्या घरात सुरक्षित राहील या कारणाने ताबडतोब वाटप करण्याचे शासनाने ठरवले आहे. त्यामुळे ही रेशन वाटपाची प्रक्रिया वेगाने चालू आहे आणि 3 महिन्याचा एकदम माल मिळाल्यामुळे वारंवार रेशन दुकानाकडे या पावसाळ्यात जाण्याची गरज राहणार नाही. हा नागरिकांना थोडा दिलासा मिळणार आहे. यामध्ये फक्त शेतकरी कार्ड असणाऱ्या केसरी रंगाच्या कार्ड धारकांना रेशन वाटप होणार नाही. त्या कार्डसाठी प्रति सदस्य 170 रुपयाचे अनुदान खात्यात वाटप होणार आहे. काही जिल्ह्यात या अनुदानाचे वाटप हे मार्चपर्यंत झाले आहे, तर काही जिल्ह्यात सप्टेंबर 2024 पासून अजून खात्यावर जमा झालेले नाही. तरी निधी उपलब्ध झाला की या रेशनऐवजी पैशाचे वाटप चालू केले जाणार असून जेवढे महिने थकीत असतील तेवढ्या महिन्याचे पैसे या शेतकरी रेशन कार्ड धारकाच्या खात्यावर जमा होणार आहेत, असे पुरवठा विभागाकडून माहिती देण्यात आली आहे. धन्यवाद.